दिन हो या रात, SWG news रहेगा आपके साथ. हमारे लेटेस्ट वीडियो के लिए बने रहे हमारे साथ.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकाचे माजी सभापती, अप्रभाग समिती व माजी नगरसेवक दयाशंकर शेट्टी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी दिव्यांग बांधवांना व्हीलचेअर वाटप करण्यात आले. तसेच भिवंडी लोकसभा खासदार बाळ्या मामा यांनी विशेष उपस्थिती दर्शवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी शिवसेना पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज ह्या ठिकाणी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी नगरसेवक, माजी सभापती सन्माननीय दयाशंकर शेट्टी यांचा आज वाढदिवस आहे. सगळ्यात पहिले तर माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं आणि आमच्या पक्षाच्या वतीने त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. शुभेच्छा देताना त्यांच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्या अशी देखील देवी मातेच्या प्रार्थना करतो. पण पाहत आहात, आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त दिव्यांग बांधवांसाठी जे काही वाटप होतं मी स्वतः समोरून पाहिलं. खूप चांगला उपक्रम या ठिकाणी देखील आणि वार्डात देखील सगळे शिवसैनिक त्या त्या शाखेत राबवत आहेत आणि चांगली आणि स्तुत्य असा उपक्रम आहे आणि म्हणूनच त्यांचं मनापासून अभिनंदन करतोय. त्यांच्या सगळ्या सहकार्याचे देखील अभिनंदन करतोय. देवी मातेची प्रार्थना करतोय, त्यांच्या मनात सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्या अशा प्रकारची सदिच्छा मागतो. धन्यवाद.
आपल्या विभागातील सर्व घडामोडी जाणून घेण्यासाठी SWG news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.